Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नाशिक येथे कारमधील चौघे गंभीर जखमी. कार चालक आणि सहप्रवाशी मद्यपान करून वाहन भरधाव वेगाने नाशिकच्या दिशेने येताना ट्रकला जाऊन धडकले. सदर ट्रक नाशिकहून गुजरातच्या दिशेने बटाटा भरून निघाला असता महर्सुल गावाजवळ अपघात. GJ 08 AU 4215 Eicher car number MH 15 HQ 8415, Kulkarni फार्मच्या समोर, दिंडोरी रोड. दिलीप तुकाराम दातीर, पत्रकार, नाशिक.
अरे, याला बाहेर काढ. मसूर, मसूर. हा, 108 वाले, 108 वाले. मसूरच्या नाशिक. ए, चला भाऊ, पटापट चला. हा, चला. पुढे, पुढे बाय, पुढे, पुढे भाऊ. त्या लागेल करून चाललंय भाऊ. ते पाच
बाहेर.
तो ड्रिंक केली भाऊ. ड्रिंक केली का?
हो, उतरा बाहेर, बाहेर. खाली उतरा, उतरा खाली. खाली उतरा तुम्ही. बाहेर निघा ना तंगडे. पाय मोकळे करा. या बाहेर, या. बाहेर, या, बाहेर, या, बाहेर.
हॉटेल त्याच्या गाडीत. अरे मराठी बोला, मराठी बोला, त्याची मराठी ते गाडी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.